मित्रांनो, पिंकीचा विजय असो या मालिकेच्या आजच्या भागामध्ये संग्राम सुरेखाला विचारतो, आई आपल्या घरात हे काय चाललंय? अगं तुला मी म्हटलो होतो ना की ती पिंकी नावाची मुलगी आपल्याला भारी पडणार आणि ती पडलीच. कारण बापूसाहेब आणि सुशीला देवी हे दोघेही हॉलमध्ये गप्पा मारत बसले आहेत. त्यावेळी सुरेखा स्वतःला आरशात पाहत म्हणते, तू जा आणि आईस्क्रीम घेऊन ये. संग्राम विचारतो, काय आत्ता ह्यावेळी आईस्क्रीम? सुरेखा म्हणते हो. कडे सुशीला आता पिंकीला फोनवरच विचारत असते की आता इथे काय बोलायचं आणि काय करायचं, काय गप्पा मारायच्या. त्यावेळी बापूसाहेबांना वाटतं की त्यांनाच म्हटली आहे म्हणून ते म्हणतात की आता आपण आपल्या रूममध्ये जायचं आणि गप्पा मारत बसायचं. त्यावेळी आता रूममध्ये दोघेही चाललेले असतात. सुशीला म्हणते, साहेब अहो तुम्ही पुढे जाता का, मी येते मागणं. तेव्हा ठीक आहे असं बापूसाहेब म्हणतात आणि ते तेथून जातात. आता सुशीला पिंकीला विचारत असते, अगं ए पोरी पुढं काय बोलायचं सांग ना की मला. ते पिंकीने आता कानातून तो ब्लूटूथ काढलेला असतो. युवराज तेथे येतो आणि तिला विचारतो, झालं का मग आजचं बोलून? दुसरीकडे सुरेखा म्हणते की फॅमिली पॅकच मला आईस्क्रीम पाहिजे आणि ती पण मँगो फ्लेवरची. तेव्हा आता काय आंब्याचा सीझन आहे का असं संग्राम विचारतो. सुरेखा म्हणते, तुझ्या माणसांना कामाला लाव, पण मला तेच म्हणजे तेच आईस्क्रीम पाहिजे. तेव्हा आता त्या आईस्क्रीमचं काय असं संग्राम विचारतो. तेव्हा मोठ्यांच्या गोष्टींमध्ये लहानांनी पडायचं नाही, सांगितलं तेवढं करायचं असं सुरेखा म्हणते आणि संग्रामला बाहेर पाठवते. ते सुशीला आता पिंकीला फोनवर विचारत असते, पोरी पुढे काय करायचं अगं सांग असं म्हणून ती हॅलो हॅलो करत असते. त्यावेळी आता ती चेक करते तर तिच्या कानात तो हेडफोनच नसतो. तेव्हा आता सुशीला जरा घाबरते आणि इकडे तिकडे तो हेडफोन शोधू लागते. त्यावेळी आता संग्राम डोकावून तेथे सुशीलाकडे पाहू लागतो नक्की ही काय पाहती येते. सुशीला आता तो हेडफोन इकडे तिकडे शोधण्याचा खूप सारा प्रयत्न करते. समोरून आता पिंकी दार उघडते आणि पाहते तर संग्राम लपून छपून काहीतरी पाहतोय. तर सुशीलावर तो नजर ठेवतोय. ही गोष्ट जेव्हा पिंकीच्या लक्षात येतं तेव्हा पिंकी आता लगेच पुढे येते आणि संग्राम भाऊजी अहो काय चाललंय, तुम्हाला काही पाहिजे का असं ती विचारू लागते. त्यावेळी सुशीलाला समजतं की संग्राम पुढे उभा आहे म्हणून ती पटकन तो ब्लूटूथ घेते आणि लपवते. पुढे आता पिंकी संग्रामला विचारू लागते, काय हो असं लपून छपून काय पाहत होतात नक्की, तुम्हाला काही हवं असेल तर सांगा तसं. त्यावेळी संग्राम म्हणतो काहीही नकोय असं म्हणून तो बाहेर जातो. इकडे सुशीला आता पिंकीचा हात पकडून तिला हळूच विचारते, काय गं पोरी, मी तुला किती वेळा कॉल करण्याचा प्रयत्न केला, फोन का उचलत नव्हतीस? आपली युती आहे ना नक्की? पिंकी म्हणते हो आहे युती. व बापूसाहेब एकत्र होतात, मग असं कुणाचं प्रायव्हेट बोलणं ऐकू नये. मी फोन कट केला. त्यावेळी सुशीला म्हणते, उगीच माझी पंचायत झाली ना, पुढे काय बोलायचं कसं करायचं हे तू मला सांगितलंच नाहीस. आता ते मला बोलवतायत, मी काय बोलू तू अगोदर सांग. त्यावेळी पिंकी म्हणते, आता तुमचा तुमचा असा प्रायव्हेट टाईम सुरू झालाय, त्यामुळे असं प्रेमाने बोलायचं बापूसाहेबांबरोबर की ते पागळलेच पाहिजे. त्यावेळी आता सुशीला म्हणते हो चालेल ना, तेवढ्यातच बापूसाहेब आवाज देतात, ओ सुशीला देवी, येताय ना? सुशीला हसूनच म्हणते, हो साहेब मी आले. पिंकी आता म्हणते, त्यांना तुम्ही झुलवायचं आणि झुरवायचं सुद्धा, त्यांनी कसं तुमच्या मागं मागं असं करायला पाहिजे. त्यावेळी सुशीला म्हणते, हो हो मला एवढं कळतं, असं म्हणून ती आता तेथून जाते. पिंकी म्हणते, सासूबाईंना एवढं कळतं तर माझ्याकडून टिप्स का घेतात मग, असं म्हणून ती हसते. इकडे पिंकी आता रूममध्ये येते. तेथे आल्यानंतर युवराज लगेच दार बंद करून घेतो आणि तिला जवळ घेत म्हणतो, मलाही स्पेशल टाईम हवा आहे ना. पिंकी म्हणते, आता कसला स्पेशल टाईम? त्यावेळी युवराज म्हणतो, तुम्ही मला अजिबात वेळ देत नाहीये. ते अहो धनी, मी तर तुमचीच आहे ना. त्यावेळी आता युवराज म्हणतो, असं नाहीये, अहो आजकाल खूप थंडी वाढली आहे ना. पिंकी म्हणते, हो थंडी तर आहे. आता युवराजला वेगळ्याच गोष्टीबद्दल बोलायचं असतं, ते म्हणजे हनीमूनबद्दल. पण आता पिंकीसमोर कसं बोलावं त्याला कळतच नाही. पिंकी म्हणते, अहो बोला न लाजता, तरीही युवराज नुसता लाजतच असतो. दुसरीकडे बापूसाहेब आता खूपच खुश असतात. ते सुशीलाला म्हणतात, काय मग सुशीला देवी, तुम्ही मला मोठ्या मनाने माफ केलं, मला खूप आवडलं. त्यावेळी सुशीला म्हणते, अहो मी तर तुमचीच आहे, परंतु तुमचीच नजर दुसरीकडे वळाली होती, मी तरी काय करू. आता ते दोघेही छान छान अशा गप्पा मारू लागतात. तेवढ्यातच कुणीतरी दार ठोठावतं, म्हणून बापूसाहेब म्हणतात, मी दार उघडतो, तुम्ही बसा आराम करा. सुशीला म्हणते, आज जास्तच आराम द्यायचे ठरवलं वाटतं बापूसाहेबांनी, असं म्हणून ती त्यांच्याकडे पाहत असते. बापूसाहेब आता दार उघडतात आणि समोर पाहतात तर तेथे आता सुरेखा आलेली असते. ती साधीशी साडी नेसलेली असते, त्याचबरोबर चा अंबाडा देखील घातलेला असतो. तेव्हा बापूसाहेब विचारतात, हे काय चाललंय सुरेखा देवी तुमचं? त्यावेळी सुरेखा म्हणते, काही नाही बापूसाहेब, म्हटलं शेवटचं तुम्हाला भेटावं, कारण आता मी हा सरकारवाडा सोडून जाणार आहे ना, म्हणून म्हटलं. तेव्हा बापूसाहेब विचारतात, का? त्यावेळी आता सुशीला म्हणते, जा एकदाची, आणि तू इथे कशाला आली आहेस? तेव्हा शेवटचा निरोप घ्यायला आले आहे असं आता सुरेखा म्हणते, कारण मला आता जायचंय. सुशीला म्हणते, मग निघ, त्यावेळी एवढाही रागराग करू नको ग. खूप भोळेपणा दाखवत सुरेखा ही बापूसाहेबांबरोबर गप्पा मारू लागते आणि त्यांना म्हणते, प्लीज एकदाच मला तुमच्याबरोबर आईस्क्रीम खायचंय, आपण तिघांनी बसून मिळून आईस्क्रीम खाऊयात. त्यावेळी आता बापूसाहेब लगेच परवानगी देतात. मग त्यानंतर सुशीलाला खूप राग येतो, ती तेथेच बसते. तर आता सुरेखा जुन्या आठवणी सांगू लागते. बापूसाहेब तुम्हाला आठवतंय का, आपण जेव्हा माझ्यावरचं प्रेम व्यक्त करण्यासाठी तालुक्याला गेलो होतो, मला मँगो आईस्क्रीम आवडतं म्हणून तुम्ही ते मागवून घेतलं होतं. आईस्क्रीम मिळत नव्हतं कुठे, तरीही तुम्ही माझ्यासाठी मागवून घेतलं. मला त्याच गोष्टीमुळे खात्री पटली की तुम्ही माझ्यासाठी काहीही करू शकता. त्यावेळी आता सुशीलाला खूप राग येतो, ती रागातच दोघांकडे पाहू लागते. बापूसाहेब मात्र सुरेखाच्या होलाहू करू लागतात. तेव्हा आता सुरेखा मुद्दामच डोळ्यात पाणी आणण्याचं नाटक करत म्हणते की प्रेमाचा तो क्षण मला पुन्हा जगावासा वाटला, म्हणूनच मी हे आईस्क्रीम आपल्यासाठी घेऊन आले, असं म्हणून ती आता बापूसाहेबांना ते आईस्क्रीम देते. त्यांना आईस्क्रीम भरवत असते. त्यावेळी सुशीलाला ते पाहवत नाही.
ती आता रागातच तेथून जाते. त्या इकडे सुशीला ही हॉलमध्ये येते आणि तेथे आल्यानंतर म्हणते, या मुलीचा ना काही कधी पत्ताच नसतो, कधी फोनवर असते कधी नसते, आता मी तिला जाऊनच भेटते असं म्हणून ती आता पिंकीच्या रूमकडे चाललेली असते. इकडे युवराज आता व्यायाम करत असतो. पिंकी म्हणते, झाली का एक्झरसाईज करून? युवराज म्हणतो, हो झाली ना. त्यावेळी आता तुमच्याशी बोलायचं म्हटल्यावर हिंमत थोडी ठेवावीच लागेल आणि व्यायामसुद्धा करावा लागेल असं तो म्हणतो. त्यावेळी पिंकी म्हणते, म्हणजे काय? युवराज म्हणतो, थांबा हा, असं म्हणून तो आता कपाटामधून लगेच एक गिफ्ट काढतो आणि पिंकीला दाखवतो. त्यामध्ये बाहुली आणि खूप खेळणी खुळखुळे वगैरे असतात. त्यावेळी पिंकी म्हणते, आता हे काय? युवराज म्हणतो, अहो ते ते तेव्हा पिंकीला समजून जातं नक्की याला काय म्हणायचं आहे. पिंकी म्हणते, आपण काय लहान आहोत का आता खेळणी खेळायला? त्यावेळी युवराज म्हणतो, तसं नाही हो. ही गोष्ट आता समजलेली असते, फक्त ती बोलत नसते. त्यावेळी युवराज आणि पिंकी सर्व खेळणी मांडतात. तेवढ्यातच घाटवाडीची मुलगी ए दार उघड पटकन असा आवाज करत तेथे सुशीला येते. पिंकी आता घाबरते आणि दार उघडते, म्हणते की चल पटकन बाहेर असं म्हणून आता ती पिंकीला बाहेर घेऊन जाते. त्यावेळी आता पिंकी विचारते, काय झालं सासूबाई? त्यावेळी सुशीला म्हणते, अगं तुला माहीत नाही का, ती बया गेली तिथे मँगो आईस्क्रीम चारायला बापूसाहेबांना. मग मी काय करायचं, त्यांचं तोंड बघत बसायचं की? म्हणती की शेवटचा दिवस आहे, मी या घरातून आता जाणार आहे. पिंकी म्हणते, तसं नाही सासूबाई, त्यांची ती चाल आहे बापूसाहेबांना आपल्या बाजूने खेचून आणण्याचा. त्यावेळी सुशीला म्हणते, मला काही कळत नाही का मग, मला सगळ्या चाली तिच्या माहिती आहेत, गावठी करवंद कुठलं. त्यावेळी आता पिंकी हसते. तर आता पुढे काय करायचं असं सुशीला विचारते. पिंकी म्हणते, अहो तारुण्यातले दिवस आठवा आणि जरा रोमांस करा बापूसाहेबांबरोबर, जरा आठवा ना, म्हणजे आपोआप सुरेखा मावशी तेथून जातील. आता सुरेखाच नेमकी तितक्यात तेथे येते. सुशीला म्हणते, काय गं, मला तर वाटलं 2-4 तास लागतील साहेबांना आईस्क्रीम भरवायला, तू तर लगेच आली. तेव्हा ती म्हणते, नाही गं तायडे, मला आज लवकरात लवकर हे घर सोडून जायचं आहे. थोडं पिंकीला काम सांगते. पिंकी लगेच ती प्लेट ठेवण्यासाठी किचनमध्ये जाते. वेळी आता सुरेखा तेथून जाते. मग सुशीला लगेच रूममध्ये येऊन बापूसाहेबांना म्हणते की अहो साहेब, काय झालं तुम्हाला, उठा. तर बापूसाहेब अगदी गाढ झोपलेले असतात. त्यावेळी सुशीलाला वाईट वाटतं. ती म्हणते, ती घाटवाडीची मुलगी म्हटली होती की बापूसाहेबांबरोबर जरा टाईम स्पेंड करा, परंतु तसं तर काहीच झालेलं नाही, कारण यांनी तर गाढ झोपून घेतले. मित्रांनो, पुढील भागामध्ये सुरेखा आणि बापूसाहेब एकमेकांचा हात पकडून सोफ्यावर बसून चांगलेच गप्पा मारत असतात. पिंकी आणि युवराज हा प्रकार पाहतात, त्यांना खूप राग येतो. पिंकी म्हणते, ह्या सुरेखा मावशीचं काय करावं? युवराजकडे एक पॅन असतो आणि त्यावर तो स्टिकर देखील असतो. तेव्हा युवराज आता गॅस पेटवतो आणि म्हणतो, हा स्टिकर असा काढायचा अगदी सहजपणे. लगेच पिंकीला ती आयडिया सुचते की या दोघांना कसं वेगळं करायचं. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.